बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट कळवण. आजपासून सुरू होत आहे भव्य लकी ड्रॉ ऑफर. खास गुलाबी थंडीच्या डिसेंबर महिन्यात दररोज दोन भाग्यशाली ग्राहक जिंकणार आरामदायी ब्लँकेट्स. तरी दररोज लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करा आणि लकी ड्रॉमध्ये भाग घ्या. Hariom super market, main road, Kalwan. अभोण्यात जागा बळकावण्याचा डाव उधळून लावला. जागृत नागरिकांनी जागेवर एक्केचाळीस बांबूंची झाडे लावली. कळवण रस्त्यावरील शास्त्रीनगर नाल्याच्या पुलाजवळ दक्षिण दिशेच्या काठावरील मातीचा मोठा कटडा जेसीबीने तोडून ही अतिक्रमित मोकळी जागा घरकुल लाभार्थ्यांना हजारो रुपयात विकण्याचा डाव स्थानिक जागरूक सुज्ञ नागरिकांनी त्या जागेवर एक्केचाळीस बांबूंचे वृक्ष लावून उधळून लावला. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान गावठाणची जागा बापाची मालमत्ता समजून खुलेआम विकणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अभोणा ग्रामपालिका कार्यक्षेत्रातील गावठाणाच्या सर्व जागा संपल्याचे प्रशासन सांगत आहे. परंतु येथे प्रधानमंत्री आवास योजनेची घरकुले दरवर्षी मंजूर होतात. त्यात बहुसंख्य बाहेरगावाहून आलेल्या उपऱ्या लोकांना घरकुलाची खिरापत वाटली जात असल्याने गावाला कुणी वाली राहिला की नाही असे बोलले जात आहे. ग्रामपालिकेत निवडून आलेल्या काही महाभागांनी तर गावठाणाच्या जागांवर अतिक्रमणाच्या माध्यमातून पैसा कमावण्याचा गोरखधंदा शोधून काढलाय. गाव परिसरात कुठेही पडीत जागा शोधून घरकुल लाभार्थ्यांना त्या हजारो रुपयात विकण्याची कला त्यांनी आत्मसात केली आहे. येथे कळवण रस्त्यावर शास्त्रीनगर पुलाच्या दक्षिणेस नाल्याचा उंच मातीचा कठडा रात्रीच्या सुमारास जेसीबीने खोदून विक्री करण्याच्या इराद्याने सपाट मैदान केल्याचा गंभीर प्रकार लक्षात आल्यावर स्थानिक लोकांनी ॲडव्होकेट मनोज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात युवकांसह महिला व पुरुषांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येत या जागेवर एक्केचाळीस बांबू वृक्षांची लागवड केली. समाजकंटकांना आळा घालून निसर्ग संवर्धनासाठी राबविलेल्या या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावठाणाची जागा शिल्लक नाही, मग बाहेर गावातून येणाऱ्या व स्वतःची जागा नसणाऱ्या उपऱ्या लोकांना घरकुल देण्याचा एवढा अट्टहास कशासाठी, असा प्रश्न विचारला जात आहे. ज्यांना स्वमालकीची जागा नाही त्यांना घरकुल देऊच नका, असे मत स्थानिक लोकांनी व्यक्त केले. गावातील लोकांच्या व सार्वजनिक मालकीच्या जागा बळकावून त्या घरकुल लाभार्थ्यांना विकण्याचा अवैध धंदा करणाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. येथे काही समाजकंटकांनी स्वस्वार्थासाठी बेकायदेशीर उत्खनन केले. त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा सर्व समाज बांधवांनी एकत्र येत आम्ही लोकशाही मार्गाने या जागेवर वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविला. पर्यावरणाची हानी होऊ नये, पर्यावरणाचे संरक्षण व्हावे यासाठी आम्ही हे वृक्षारोपणाचे पाऊल उचलले. गावात अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी लोकांनी संघटित होण्याची वेळ आली आहे. यावेळी असे बोलताना ॲडव्होकेट मनोज सूर्यवंशी यांनी मत व्यक्त केले.
गावातील किंवा ग्रामपालिकेतील कुणाकडून असे घरकुलांसाठी अवैधरित्या गावठाणाची जमीन विकण्याचे गैरप्रकार उद्योग होत असतील, अशा तक्रारी जर आमच्यापर्यंत आल्या तर दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येईल. आता जनता ज्यांना पंतप्रधान आवास घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांनीच स्वमालकीच्या जागा स्वतः उपलब्ध कराव्या लागतील, अशी माहिती ग्रामपालिका अधिकारी आसिफ शेख यांनी दिली. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी पद्मभूषण शहा, अभोणा.